नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod crimenews, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
फटाके वाजवण्यावरून वाद, तरुणावर शस्त्राने वार, दोघे अटकेत. कोरेगाव पार्क परिसरात फटाके वाजवण्याच्या किरकोळ वादातून तरुणावर शस्त्राने वार करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली. या प्रकरणी पोलिसांनी दोन तरुणांना अटक केली आहे. अटक करण्यात आलेल्यांची नावे ओंकार बसुराज कोळी, वय 26 वर्षे आणि शुभम बसुराज कोळी, वय 26 वर्षे, दोघे राहणार दरवडे मळा, कोरेगाव पार्क अशी आहेत. याबाबत एका तरुणाने कोरेगाव पार्क पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार लक्ष्मीपूजनाच्या दिवशी दिनांक 21 रोजी रात्री 9:30च्या सुमारास तक्रारदार तरुण आणि त्याचे मित्र घरासमोर उभे होते. त्याचवेळी आरोपी ओंकार आणि शुभम कोळी घरासमोर फटाके वाजवत होते. फटाक्यांवरून दोन्ही गटात वाद झाला. वादाच्या दरम्यान आरोपींनी तक्रारदार, त्याची आई आणि मित्राला शिवीगाळ व धक्काबुक्की केली. त्यानंतर त्यांनी तरुणावर तीक्ष्ण शस्त्राने वार केला. पोलिसांनी तत्काळ कारवाई करत दोघांना अटक केली आहे. दरम्यान येरवडा परिसरातही वैमनस्यातून तरुणावर तीक्ष्ण शस्त्राने वार करण्यात आल्याची आणखी एक घटना घडली. या प्रकरणी पोलिसांनी प्रेमविकी ससाणे, वय 19 वर्षे, राहणार यशवंतनगर, येरवडा यास अटक केली असून त्याच्या दोन साथीदारांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तक्रारदार तरुण लक्ष्मीपूजनाच्या रात्री 11:30च्या सुमारास यशवंतनगर भागात थांबला असताना आरोपी ससाणे आणि साथीदारांनी वैमनस्यातून त्याला शिवीगाळ करून तीक्ष्ण शस्त्राने हल्ला केला. पुढील तपास येरवडा पोलीस करत आहेत. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.